राष्ट्रपिता महात्मा गांधींचं वास्तव्य लाभलेला, इतिहासाच्या पाऊल खुणांबरोबरच भविष्याच्या दिशेनं वाटचाल करणारा, कृषी क्षेत्रात प्रगती करू पाहणारा आपला वर्धा विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघाला विकासाच्या दिशेनं घेऊन जातोय तो आपला भारतीय जनता पक्ष. भाजपने इथल्या स्थानिक नागरिकांच्या मूलभूत समस्या लक्षात घेतल्या आणि त्यानुसार मतदारसंघात बदल घडवून आणले.
नगर परिषद को बहुत सा काम हुआ है. हमारे भूमिगत गटर योजना के लिए जो हमारे रोड खोदे गए थे, उनको हमारे माननीय आमदार ने फंड्स लाकर वापस से नए रोड, सीमेंट के रोड बनाए हर जगह.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून या मतदारसंघातील अंतर्गत रस्ते सुधारले. योग्य पद्धतीने सांडपाण्याचं व्यवस्थापन केल्यानं इथल्या नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसू लागले.
जसं म्हणजे आपलं पूर्ण महाराष्ट्रात बघितलं तर वर्धेचा फर्स्ट नंबर येतो किंवा सेकंड नंबर येतो डेव्हलपमेंटच्या बाबतीत. जसं आपलं बसस्टँड आहे, आर्वी नाक्याचा परिसर आहे, सेवाग्रामचा परिसर आहे, या ठिकाणी पुष्कळसे कामं झाले आहेत. आमच्या इथे रस्ते, नाल्या, गार्डन तुम्ही बघितलं असेल, जिम, हायमॅक्स पूर्ण वर्धेत खूप छान करून ठेवलं आहे.
या अंतर्गत रस्त्यांबरोबरच प्रगतीपथावर असलेले समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ हायवे, वर्धा यवतमाळ नांदेड ब्रॉडगेज हे प्रकल्प वर्ध्यासाठी गेम चेंजर प्रकल्प ठरणार आहेत. त्याचबरोबर ह्या मतदारसंघातील तरुणांचं भविष्य सुरक्षित व्हावं, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात याकडे भाजपने विशेष लक्ष दिलं आणि ह्या मतदारसंघात कौशल्य विकास योजना राबवल्या. मुद्रा लोनद्वारे तरुणांना भांडवल उपलब्ध करून दिलं.
कि हमारे यहाँ पे रोजगार के लिए उन्होंने एक रोजगार संधि के लिए रोजगार मेळावा लिया था. तो रोजगार के अंदर में हमारे जैसे जो बेरोजगार काफ़ी यूथ थे, उन काफ़ी लोगों को नौकरियां भी मिली. समय समय पे एक चाय पे चर्चा, युवा सम्मेलन और यूथ का एक मेळावा लेते हैं और काफ़ी यूथ से वो कनेक्टिंग में रहते हैं.
याशिवाय 1 रुपयात पीक विमा, नमो शेतकरी महासन्मान निधी, जलजीवन मिशन, कृषी पंपांना मोफत वीज यांसारख्या लोकोपयोगी योजनांचा इथल्या शेतकऱ्यांना लाभ होऊ लागलाय.
आणि शासनाच्या पण काही स्कीमा मिळालेल्या आहेत आम्हाला. जसं शेतकऱ्यांना आता मागच्या वर्षीच्या विम्याबद्दलचे सोयाबीनचे, कपाशीचे पण पैसे मिळून राहिले आहेत. तसंच या गव्हर्मेंटनी आम्हाला शेतकऱ्यांसाठी वीज माफी वगैरे पण केलेली आहे.
नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून आगामी काळात या ठिकाणी नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची उभारणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर भाजपने राबवलेल्या महिला सन्मान योजनेमुळे महिला अर्ध्या तिकिटात प्रवास करू लागल्या. लाडकी बहीण योजनेमुळे इथल्या माता भगिनींच्या खात्यामध्ये हक्काचे पैसे जमा झाले.
लाडकी बहीण योजनेचा मला लाभ मिळाला आहे आणि माझ्या मैत्रिणींना पण सगळ्यांना लाभ मिळाला असल्यामुळे सगळ्या खुश आहे.
आपल्या भाजपमुळे वर्ध्यातील सामान्य नागरिकांच्या आयुष्यात सुखाचे दिवस आले. धरू भाजपची कास, घडवून आणूया विकास.